अरे बघ, हे एक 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 काय आणते बाबा?
आणि हे पण बघा.
आता हे काय आहे? वा, BMW बघा कशी आता सजवली आपल्या बाजूने काय. हा ड्रोन बघा, ड्रोन हा बघा, हा बघा. इतना easy answer. The answer मुझे बाहर निकाला गया है टीम से, नहीं तो ये जीत जाती team.
Team 1 and team.
Good morning.
Welcome to our vlog.
आज आहे वेनसडे.
आणि आज
<laughs> हे तर सांगितलंच नाही. आणि आज ओवीचा नाश्ता काय दाखवा. ओवीचा नाश्ता भरलेली भरगच्च प्लेट खाते ओवी आमची मस्त. काय काय ओवी बोला, हात लावून.
सांगा काय काय
अंड, लाडू, चपाती, ही कोणती भाजी, कांद्याच्या पातची भाजी, वालीच्या शेंगा आणि ब्राउनी.
पण त्याचं आणि त्याचं ऍक्च्युअल नाव काय आहे पण त्या कांद्याच्या पातीचं?
कशाचं? ही ऍक्च्युली काठियावाडी भाजी आहे.
काय त्याचं नाव काय?
लिली डुंगरी नो लोटियो.
लिली डुंगनी नो रोटियो.
डुंगरी डुंगरी डुंगरी
डुंगनी नो रोटियो ओवी.
डोंगरी नो नो.
अच्छा, मला वाटलं डुंगनी नो रोटी.
डुंगरी नो लोटियो लोटियो.
हा, मला वाटलं डुंगनी नो रोटियो खायला लागली.
अरे शी डुंगरी रोटियो नाही ते लिली डुंगरी नु लोटियो.
बोलायचं अशा कठीण भाज्या का करतो आपण घरात?
कंटाळा आला रोजच त्याच भाज्या खाऊन.
ओई
बघा आपल्या त्याच भाज्या पद्धत वेगळी आहे नुसतं.
ओई, तुम्ही खाणार आहे?
हो.
हो बोलले ऑप्शनच आहे जसं काय.
प्लीज, तिला आवडतं आणि ती she respect what I cook.
ठीक आहे, ठीक आहे, खावा, एन्जॉय Enjoy enjoy.
मागणी वाटत ना लोकांमध्ये.
आणि ओवी नंतर लास्टला एक ब्राउनी खा.
ओईचं रिॲक्शन बघा ना कसं एक घास खाऊन.
ओके, चलो
ओईचं ओई आता ऑनेस्ट रिॲक्शन द्या, आवडलं तर आवडलं, नाही तर नाही. बघू आवडलं, चांगली झाली. स्पायसी नाही ना, मुद्दाम मिरची कमी टाकली.
इकडे बघा आता माझ्याकडे. चल झुटी,
हो, चांगलं झालंय.
तिला आवडतं मी बनवलेलं.
खावा खावा, चला बाय.
तिला भूक लागली म्हणून खात नाही ती नुसतं.
चला खावा. Good morning. काल एवढा नाचलो, एवढी मजा केली ऑफिसमध्ये सगळ्यांनीच आणि माझ्याबरोबर दमलो मी काल. मग एकदम मस्त झोप लागली. ज्या दिवशी नाचतो धमाल करतो ना त्या दिवशी रात्री एवढी झोप मस्त लागते, सांगतो तुम्हाला. पण आज आहे वेडनेसडे, आज शोल्डर डे पण आहे. तर आता जातो जिमला, थोडं वजन उचलतो, मग तुमच्याशी बोलतो. सूर्यदेवाय नमः.
मित्रांनो, मी अजून इथेच बसलोय, अजूनही संपवतोय कारण थंबनेल बनवायचं राहिलं होतं. आणि आता वाजले 11. काय
आपा, माझा डबा बघा.
अरे हे काय? अरे वा, ओवीचा डबा बघ कसा रंगबिरंगी. ए ओवी, हे काय पेढा? तुम्ही स्वीट खात नाही ना?
खाते.
काय पण.
अरे खाते ना.
माझा पण डबा पॅक झालाय. क्या बात आहे. माझी आंघोळ राहिली आहे. टाइम बघा किती झाला, बापरे. चलो,
काय आहे मग?
दिवसभर मोबाईल घेऊन एक नंबर आणि मग 2 नंबर झाला बाबा. हाय प्रोटीन ओट्स खाऊन झाले. अरे बघ, हे एक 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 काय आणते बाबा?
आणि हे पण बघा.
आता हे काय आहे?
पंक्ती पंक्ती पंक्ती, अरे पंक्ती पंक्ती पंक्ती.
पंक्ती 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 बोलणार होते, पंक्ती. पण ही कलर कलर का गेली ही?
काय?
ए ती जाऊ द्या तिकडे. कलर का केली सांगा?
अरे ते करायचे होते की.
आज काय ड्रॉइंग आहे त्याच्यावर, म्हणजे काय?
हा
ए ही पंक्ती आहे ना, ही 20 रुपयाची आहे एक.
हा हा हा.
शाळेत ठेवून येऊ नका. टीचर बोलली ये रखना है स्कूल में. नहीं नहीं टीचर, हमारे घर पे एक ये है, घर पे भेजो, हमने पंक्ति बहुत महंगा खरीदा है, <laughs> हमको वापिस ये दिवाली में लगाने का है, सो परत घेऊन या. समजलं काय?
ते I think teacher ठेवणार आहे.
पण मग टीचर कडून 20 रुपये घेऊन या. <laughs>
हा, आणि अजून एक.
हे प्रणित, हे ठेवणार खरंच? काय फालतूगिरी आहे.
शाळा इन्व्हेस्टमेंट मुलांकडून करून घेतो.
हाय बरं आहे.
त्या शाळेला पंत्या लावायच्या.
काय बोलते?
अख्ख्या शाळेला पंत्या लावायच्या.
अच्छा, हे जाऊन लावणार आहे तिकडे.
ह्याच्यामध्ये हे हे आहे.
ह्याच्यात काय काय दाखवते? हे सगळं लावणार आहे ना?
हो.
मग तर ही आलीच पाहिजे.
हे जे 25 आहे.
मग आता ही पंक्ती तुम्हाला माहितीये का लोक कसं करतात?
हा.
हे असं सगळं लावतात, मग 50 रुपयाला बाहेर विकतात.
50 काय 100-100 रुपयाला
मग तर ही घरीच आली पाहिजे परत पंक्त्या. पंक्ती नाही, पंक्ती.
पंक्ती तुम्ही बोलला आता.
<laughs> ना आज वाजलेत 12, आज जरा लेट झालंय आणि आता मी निघतोय. चला बाय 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 बाय, जय शिवराय. चला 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 चला, बाय बाय. चला, जय श्रीराम. या इकडे मागे या, इकडे ट्रक उभा आहे. लवकर बसा, लेट झालाय. आज कडकडीत ऊन पडलंय.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावनादेवी माते की.
मोरया मोरया, जय सोये जय. Bye bye. ओय, तुमचे मित्र गेले. हे बघ, तुमचे भाऊ.
आणि तुमचे भाऊ.
हे भाऊ बोलते माझी. हे तुमचे मित्र आहेत. घ्या घ्या, चला लवकर.
हा, द्या.
पुढचा रस्ता आहे, ट्रॅफिक. चला होईला सोडला, आता जाऊया. आता काय झालं काका, असं काय बघताय? काकांनी एकदम टफ लुक दिले, मला वाटलं काहीतरी बोलतील. एक हॉर्न बंद झालाय माझा फॉर सम रिझन, तर उद्या दाखवायला लागेल मला. कसली मशीन आहे? परत चालू झाला हॉर्न ऑटोमॅटिक. वायर बेअर लूज झालेली वाटते, एका खड्ड्यात आपटली आणि परत फिक्स झाली. खड्डे का जुगाड. प्रौढ प्रताप पुरंदर छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजे मुजरा. आज सूर्य तेज एकदम त्याच्या तीव्र तेजावर आहे. काम चालू झालं इकडे, काम चालू झालं बाबा. नशीब खड्डे बुजवतात. हे बघा, काम फायनली चालू झालेलं आहे. इकडे त्या साईडचं चालू झालंय, या साईडचं अजून बाकी आहे. हे बाबा एवढं चांगलं शर्ट घातलाय नका रे हे धुवा. BMW बघा कशी आता सजवली आपल्या बाजूने. वा, रस्टीज वर्ल्ड ग्रँड प्रिक्स. तुम्ही कार्स मूवी बघितली असेल ना, कार्स, त्याच्यासारखी सजवली आहे. हौशी हौशी कार्स मूवी मधला मेन कॅरेक्टर आहे ना, मेन, त्याच्यासारखी सजवली आहे. बघा मस्त ना, क्या बात आहे. पिस्टन कप सगळं लिहिलंय त्यांनी गाडीवर. हा ड्रोन बघा, ड्रोन हा बघा, हा बघा, हा ड्रोन कसा फिरतोय इथे मध्येच. तो पण नॉर्मल ड्रोन दिसत नाहीये. हा मला आता कळलं, आज ऍक्च्युली मोदीजी येणार आहेत ना, आज ऍक्च्युली मोदीजी येणार आहेत ते विमानतळाच्या उद्घाटनासाठी. सो त्यासाठी हा ड्रोन इकडे आहे. माझ्या मते सर्व्हेलन्स करतोय तो. असे बरेच दिसतील मग आता. आता आकाशाकडे बघतच जायला लागेल वाटतं, असे बरेच ड्रोन दिसतील. तो एवढा खालून पण एवढा मोठा दिसत होता म्हणजे, आणि स्पष्ट दिसत होता म्हणजे तो ऍक्च्युली किती मोठा ड्रोन असेल ते विचार करू शकता तुम्ही. कडक सिक्युरिटी ना.
पोचलो ऑफिसला. आज असेल डे 3 आणि आजची ऍक्च्युली थीम होती जर्सी, पण माझी जर्सी नाही आहे. पण बघू बाकीचे लोक घालून आले असतील ना, ते तुम्हाला दाखवेन. हा हा पोचलो. काय ग, thank you. चला लॉग इन झालं माझं आणि आज पण गेम्स आहेत आणि आजचे गेम्स पण इंटरेस्टिंग दिसत आहेत, पण ते माझ्यासाठी संध्याकाळी असतील. सो आता पहिले जातो, जेवतो आणि मग कामावर बसतो. तो मित्रांनो, मी आता जेवायला आलो आणि आजचे जेवण आहे ही कुठली तरी ती काटेवाडी भाजी आहे, ती माहीत नाही नाव, सकाळी नाव घेतलं तर जाऊन परत पाहिजे तर बॅक करून बघा. ही डाळ भात, ही कसली फरसबी आणि चपात्या. आज चपात्या आहेत. जेवता जेवता जरा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघतो, म्हणजे कसं जेवण पण होतं, थोडं नॉलेज गेन पण आहे की नाही. ॲक्च्युली आता कोण नाही म्हणून आता बडबड करत जातो दिवस. ओके, सो आता वाजले 4:30 आणि आता थोडं काम करून मी आता खातोय स्प्राउट्स. आज दुसऱ्यांना खाताना बघताना मला लई भूक लागायला लागली, म्हणून मी आता नट्स घ्यायला आलो, पण नाही आहे. हे काजूच घेतोय बघा. प्रॉप्स दिसत नाहीये, म्हणजे आज साधा सिंपल गेम दिसतोय. सिंपल गेम आहे आज लग रहा है. मग टफ, एकदम टफ गेम है क्या?
टफ गेम आहे, टफ गेम, खूपच टफ.
अरे वाह, बाप रे, दिमाग को दौड़ाने वाला गेम लग रहा है आज. हाँ ना, जर्सी वाले सब एक साइड आ जाओ. India India Chevrolet, Mumbai Indians, India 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 India. ये लक्ष्मी चिट पण है, वही दिख रहा है मेरे को. ए जर्सी इकडे. अरे वाह वाह. और कौन है क्या? एमिरेट्स फ्लाय बेटर, सही है सही है. सो आजची थीम होती जर्सी आणि दिसतंय. वा वा, हा दिसले ना तुम्ही, दिसले दिसले. हाँ ब्लॉग में, ब्लॉग फोटो भी लो क्या? फोटो भी लेता ना यार, बस क्या है क्या, खड़े रहो, पास रहो. इकडे बघा, घेतला फोटो. बस बस बस, खेलो, मैं देखता हूँ.
ठीक है. The rule is each team would be given a certain time. That time would be a minute.
10 seconds for one.
This is 10 seconds for one person. 10 seconds for one person.
Okay, say the colour not the word.
Yes, and in between अगर तुमने गलत बोल दिया, चेंज, तुम्हारा पॉइंट नहीं मिलेगा. So each team has a chance to score 5 points.
बाप रे, मैं कलर ब्लाइंड है रे, कलर ब्लाइंड है.
You can pay attention. Disqualify हो जाओ.
ये शुरुआत में चीटिंग नहीं करने का, बाद में करने का.
Disqualify हो जाओ. ठीक है. Every correct
ए ए ए ए चुप.
So every Every correct task will give you 1 point.
Okay.
Okay, and every incorrect task, your point is gone. अभी के लिए तो नेगेटिव मार्किंग नहीं है, but then we can see how the game progresses.
ए कुत्री.
Mark down
If you all will disturb, then it's a negative marking.
ठीक है?
आरती जीतना है मुझे ना.
बिल्कुल. पुराना वाला करे 1 2 3 4 पीछे घूम.
अरे
ये किसका?
इनका.
ये किसका?
इनका.
ये किसका?
इनका.
Second 1 2 3 and 4.
मेरे पास फोटोज है टीम मेंबर्स के. We have photos with for team.
Okay, all set.
Set.
Team 1.
1 हाँ start.
Person 1 on your mark.
बाकी guys please silence.
Set, go.
Black, blue, green, blue, red, black, yellow, black, green, black, black, yellow.
नहीं इधर से ऐसा भाई बीच में.
दो words बच गए.
नहीं नहीं.
You are not allowed.
Minus करो भाई. नहीं नहीं नेगेटिव बोला.
नहीं कोई भी डिस्टर्ब करेगा तो नेगेटिव मार्क.
Team 2 -1.
ए एक घे घे ए डालो जल्दी डालो जल्दी डालो. नहीं नहीं बराबर है बराबर. टीम 2 है तुम टीम 1 है.
आपके दो वर्ड्स बच गए, you couldn't complete.
अच्छा
So they are getting a -1 because Kunal ने पीछे से
ये जो शाना बन रहे हैं ना.
Next person coming.
Red, black, green, blue, yellow, red, blue, yellow, black, green, red, green, black.
ठीक है चलेगा, दिया
ये क्या था?
ग्रीन पे फंबल किया उसने.
10 seconds.
हाँ, ग्रीन पे फंबल किया. Okay, on your mark, set.
माझी बोबडी वळणार आहे. भी मजा आएगा.
On your mark, on your mark, set, go Kunal.
अरे बोल ना. अरे जबान किधर है तुम्हारा?
Three lines.
Three lines.
Okay okay.
1 2 3.
On your mark, set, start.
Pink, blue, orange, purple, orange, blue, green, pink.
Colour बोलना है रे कलर.
ब्लू ही है वो.
आइए ये
करेक्ट ही बोल रहे हो.
वो भी टेंशन में आ गया.
अभी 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 start.
On your mark, set, go.
Yellow, red, green, purple, blue, orange, green, yellow, black, red, purple. कितना कितने सारे?
I don't think 10 second होना चाहिए यार, ज्यादा है वो।
He gets it. He gets it. Three lines complete. He gets it. So if it's big, three lines complete.
एक मिनट, हम 11 कर रहे थे, अगर 3 लाइन देखे तो सिर्फ 9 हुए।
बराबर है. क्या पॉइंट है, क्या पॉइंट है. -1. मी एवढा आवाज करतो, माझं काय होणार आहे मला काय माहित नाही.
Red, blue, green, yellow, purple, black, blue, yellow, orange.
Yellow, red, green, violet, blue, orange, yellow, black.
ए आ गया आ गया आ गया आ गया आ गया. चल चल.
मैं अच्छा था यार.
Okay, set, go.
Yellow, red, green, white, blue, orange, green, yellow, white, red, purple, blue, yellow, white, green.
जे बात, जे बात छोकरी, ये बात. अरे तो कम नहीं है, कम नहीं.
ठीक है, ready? Set.
Red, black, green, blue, yellow, red, blue, yellow, black, red, green, black.
क्या बात है.
Perfect. On time. On time. Okay. On your mark, set.
Red, blue, yellow, green, black, red, blue, yellow, black, red, green, green.
ये छोकरे, हो गया हो गया, सही है, एक नंबर. चलेगा चलेगा. ये हम लोग में चार, अच्छा अपन दोनों बोले, वही बोला, चलता चलता अपन चलता.
Set. Manish, timer.
फक. ये गेम का चैंपियन था यार, मैं क्या बोलूं अभी. मोबाइल नहीं लाया किसी ने. इसका नाम क्या उसका?
Okay, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, gone. 1,
इसका जवाब मैं देगा.
3,
लास्ट में, लास्ट में. अच्छा, बाकी है क्या?
5, gone.
Last team 1.
1, 1, 2, 3, 4,
बोलेगा, मैं ही बोलेगा.
6, 7, gone.
इतना इजी आंसर नहीं आया तुम लोग को.
एक से स्टार्ट हुआ था.
इतना easy answer. The answer is headquarters. इतना इजी नहीं आ रहा है तुम लोग को.
Correct.
ए रील बॉल देखता है, ये रील बॉल देखता है.
इसने बताया.
1, 2,
कौन है, कौन है, किसका है?
4, 5,
वो देख, वो बता रही है, वो दूसरे टीम वाले इसको बता रही है. अरे नहीं यार, देखो ठीक से. हे भगवान, क्या यार तुम लोग यार, छे.
C C C, correct answer क्या है? सी करेक्ट दे दे.
हाँ, माइनस है. किसका माइनस करना है? अरे ये अरे इनका बता रहा हूँ, माइनस करने बोल रहा हूँ इनका. नहीं पर मुझे बाहर निकाला गया है टीम से, नहीं तो ये जीत जाती टीम.
टीम 3 में देना.
चीटिंग हुआ है, चीटिंग हुआ है, चीटिंग हुआ है. यहाँ पे मेरा 5 पॉइंट ऐसे ही आने वाला था, उधर नहीं.
लास्ट के 3 आते थे, उसके बाद तो आए नहीं एक भी.
अपने साथ धोखा हुआ है, मेरे को निकाल दिया. 4 जन खेल रहे, गेम बदल देते तुम, गेम बदल देते तुम, है कि नहीं ना? वर्सेस चिढ़ते हैं लोग. चाहते नहीं मैं 2 बार कंटिन्यू जीता हूं ना, चाहते नहीं मैं तीसरी बार जीतूं. टीम 3 कुछ तो जीत के जा रही है. क्या बात है, क्या बात है. चॉकलेट्स, ठीक है ठीक है, कुछ तो जीतना है, वो इम्पोर्टेंट है. सो आता आम्ही निघतोय. आजचे गेम्स मला नाही आवडले, का सांगा?
आजचे गेम हारलं माझ्यामुळे माझी टीम.
नाही नाही, पण मला काय नाही आवडले, डोक्याला शॉट देणारे गेम होते. मला फिजिकल गेम्स खूप आवडले.
हा, आणि ती काय घाणेरडं होतं ते? व्हॉट्सअप सारखं ते
गेस करायचं.
Guess करायचं.
हा, नाही पण ठीक आहे, पण मुलांनी एन्जॉय केलं असं मला वाटतं, आम्हाला नाही आवडलं. चला मी आता निघतोय. आजचा दिवस संपला, मजेशीर होता. ऑब्व्हियसली एव्हरी डे मजेतच जातो आपला, आणि तो मजेतच घालवायचा प्रयत्न करायचा असं मला वाटतं. सो आता मी जातो घरी.
उद्या आणि परवा वर्क फ्रॉम होम आहे, वर्क फ्रॉम होम बेस पण उद्या पण मस्त आहे. उद्या आम्ही सगळे चाललो आहे मूवीला, कुठला ते नक्की जाऊन बघा. चला, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.